तर आज आहे नादब्रह्म Idli शाखेचं ओपनिंग, गुरु नानक क्लॉथ मार्केट समोर, Gandhinagar, कोल्हापूर. आणि तुमच्या भावाला खास आमंत्रण आलंय, मग काय जा लागतंय. आणि ओपनिंगला पण पब्लिक ढीग होतं, कारण नादब्रह्म Idli म्हटलं की सपला विषय. एकदा करा टेस्ट, सर्वात बेस्ट. इथं शुभेच्छा कार्यक्रम चालू होता, तो पण म्हणलं आपण किचन मध्ये एंट्री मारूया. मग काय, किचन मध्ये एंट्री मारल्यावर मस्तपैकी इडलीचा सुगंध आलता, कारण तिथं शेफ मामा गरमागरम Idli काढायला त्यांनी. आणि त्यांनी मला सगळ्या प्रकारच्या इडल्या दाखवल्या. आणि सांबारवर कट आणि कलर तर बघा हो, आणि चटणी तर माझी फेवरेट आहे. आणि हे बघून कधी बुकना पाडतोय असं झालं मला. मग ओपनिंग चालू झालं आणि खास नादब्रह्म इडलीच्या ओपनिंगला फॉरेनचे पाटलीन फेम संजय मोहिते सर पण आलतं. मग काय, मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालं. आणि Idli खाण्यासाठी साऊथला जायची गरज नाही, कारण साऊथच्या इडलीला सुद्धा कमी पाडल अशी आपली मराठी माणसाची नादब्रह्म Idli आहे. आणि इथली Idli खाली की नाही तोंडात एकच वाक्य येतंय.
काय, एकदा करा टेस्ट, नादब्रह्म Idli सगळ्यात बेस्ट.
आणि Idli सोडून इथं बाकी दुसरे पण पदार्थ आहेत आणि आपल्या खिशाला परवडणारी आणि क्वालिटीला पण टॉप असणारी एकदा तरी ही Idli टेस्ट करायला लागते. तर गांधीनगरवाल्यांनो, कधी Idli टेस्ट करायचं आहे तर जास्त वेळ घालत बसू नका, तर लगेच नादब्रह्म इडलीच्या शाखेला जावा आणि इडलीचा आस्वाद घ्या. बाकी काय, सपला विषय.